म्हणूनच खरी राष्ट्रवादी म्हणून अजितदादा यांच्या गटाला मान्यता मिळाली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं काय घडलं. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादीमध्ये झालेल्या राजकीय फुटीनंतर खासदार शरद पवार विरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात राजकीय लढाई रंगली. यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे झालेल्या सुनावणीत राष्ट्रवादीची पक्ष आणि चिन्ह हे अजित पवार यांच्या गटाला मिळाले असून आता शरद पवार यांच्या गटाला देखील नवे नाव मिळाले असल्यामुळे याबद्दल राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारले असता राष्ट्रवादीचा निर्णय नेमका कोणत्या मुद्द्यावर घेण्यात आला याबद्दल त्यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले देवेंद्र फडणवीस.
माझं मत असं आहे की हा अपेक्षित निर्णय आहे. याचं कारण गेल्या अनेक वर्षांमध्ये कन्सिस्टंटली निवडणूक आयोगाने जी भूमिका घेतली, म्हणजे अगदी यापूर्वी समाजवादी पार्टीच्या केसमध्ये देखील ज्यावेळेस विवाद उभा राहिला होता त्यावेळी जी इलेक्शन कमिशनने घेतलेली भूमिका आहे किंवा इतर पाच प्रकरणात देखील घेतलेली भूमिका आहे, प्रत्येक वेळी कन्सिस्टंटली हीच भूमिका इलेक्शन कमिशनची राहिलेली आहे. त्यामुळे जो काही निर्णय आलेला आहे तो अपेक्षित निर्णय आहे. शेवटी मेजॉरिटी जो काही निर्णय घेते तो निर्णय हा लोकशाहीमध्ये महत्वाचा असतो. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की पक्षाचं जे काही संविधान आहे त्या संविधानाचं किती पालन केलं गेलं आहे, या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात. आणि या सगळ्या गोष्टीचा उहापोह आता या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. मी श्री अजित पवार यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मला अपेक्षा आहे की त्यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र सरकारमध्ये उत्तम काम करेल.
बहुमताला एक महत्व राहतो हे याच्यातून सिद्ध होतंय आणि दोन हजार एकोणीसचा एक जो बहुमत होता ज्याचा कुठेतरी अवमान झालेला होता त्यालाही महत्व प्राप्त होतं.
बहुमताला महत्व आहेच आणि केवळ बहुमताच्या आधारावर झालेला नाहीये, सगळ्या गोष्टींचा विचार झालेला आहे. म्हणजे वेळोवेळी पार्टी संविधान काय होतं, त्याचं किती पालन केलं गेलं, त्या निवडणुका झाल्या की नाही, त्यामुळे आता नेमकी पार्टी कोणाची आहे, अशा सगळ्या गोष्टींचा उहापोह किंवा विचार हा त्याच्यामध्ये झालेला आहे. आणि तुम्ही जे दोन हजार एकोणीसचं विचारताय, मला असं वाटतं की दोन हजार एकोणीस मध्ये लोकशाहीचा मुडदा ज्यांनी पाडला होता, आज लोकशाही काय असते हे त्यांना समजलेलं आहे.
म्हणजे हा दोन हजार एकोणीसचा फेरा पूर्ण झाला म्हणता येईल.
हे असं वगैरे काही मी म्हणणार नाही.
अजित पवार यांनी राष्ट्रवादीत वेगळा निर्णय घेतल्यानंतर आमदार अपात्र प्रकरणी कोणतीही कारवाई होऊ नये यासाठी त्यांनी खरी राष्ट्रवादी ही त्यांचीच असल्याची बाजू केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मांडली. त्यानंतर बहुमताच्या आधारे काका शरद पवार यांच्यावर पुतणे अजित पवार हे भारी ठरले असून राष्ट्रवादीची मान्यता आता अजित पवार यांच्या गटाला मिळाली असून राष्ट्रवादीचे चिन्ह देखील अजित पवार यांना मिळालेले आहे. याबद्दलच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.